परमेश्वराने आपल्याला हा जन्म दिला आहे, आपण भाग्यवान आहे. योगायोगाने आपल्याला मिळाला आहे. सगळं मिळेल जगातलं, पण मानवी देह परत परत मिळेल. मागुता हाची जन्म पावसी, हे तो न घडे रे सायासी. औट हात का मानव देह अल्लाह ने तुझे दिया, खाया पिया सुख से सोया, नाहक जमाना खोया. 3.5 हाताचा नरदेह दिलाय मजा करण्यासाठी नाही बाबांनो. या जन्मामध्ये येऊन गुण मिळवावी, चांगलं कर्म करावं, त्या परमेश्वराचं चिंतन करावं, याचसाठी हा नरदेह दिलाय बाबांनो. नारी लज्जया साधुष्य शमया सरकमलेन नृपो विमलेन धेनु शृंगेन कमल भृंगेन नरो गुणेन शोभती च भुवी. विठाला विठाला. स्त्रीचं सौंदर्य तिच्या लाजण्यात असतं. स्त्री जेवढी लाजून राहील तेवढी ती गोड दिसते. स्त्रीचं सौंदर्य तिच्या लाजण्यात असतं. साधूचं सौंदर्य क्षमा करण्यात असतं. नदीचं सौंदर्य पाणी असण्यात असतं. पाण्याचं सौंदर्य कमळ असण्यात असतं. गाईचं सौंदर्य तिच्या शिंगात असतं. तसं मानवी जीवनाचं सौंदर्य चांगलं कर्म करून गुण मिळवण्यात असतं. विठाला विठाला. विठाला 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 विठाला. म्हणून या जीवनामध्ये आल्यानंतर असं कर्म करावं, असं कर्म करावं, गुण मिळवता येतील, आपलं कर्मही चांगलं मागं राहील आणि इथून गेल्यावर परमेश्वर आपल्याला जवळ घेईल. जीवनामध्ये इतकंही वाईट वागू नका, लोकांनी आपल्या मरणाची वाट पाहावी. परत परत हा नरदेह नाही मिळत बाबा. रोता रोता आया बंदे जब जाएगा हंसता हंसता जा, तू जो जाए तो सारा राज जग रोए. काम कुछ ऐसा जग में करता जा. रडत रडत जन्माला आलो असं काहीतरी काम करा. इथून गेल्यानंतर आपल्यासाठी लोकांनी रडावं. आपली अंत्ययात्रा जर शेवटची चालली ना, कोणी आपल्याकडे पाहिल्यावर टपकन आपल्यासाठी कुणाच्या तरी डोळ्यामध्ये अश्रूच्या धारा याव्या. खरंच चांगला माणूस होऊन गेला.
उत्तमाची बुरी कीर्ती मागे, उत्तमाची बुरी तो म्हणे
वा वा वा.
तो म्हणे
वा वा वा.
तुका म्हणे एका मरणेची सरे उत्तमची उरी कीर्ती मागे. आपण गेल्यानंतर उत्तम कीर्तीने पाठीमागे राहावं. मी सांगत होतो, आपली अंत्ययात्रा चालल्यावर आपल्यासाठी कुणाच्या तरी डोळ्यामध्ये अश्रूच्या धारा याव्या. एखाद्या माय माऊलीने पाहिलं ना, टपकन तिच्या डोळ्यामध्ये अश्रूच्या धारा याव्या. काका चाललात का हो या जगाचा निरोप घेऊन? जा जा काका, देव तुमची वाट पाहत असेल हो काका. तुम्ही कुणाचं वाईट नाही हो केलं काका. आठवतंय काका मला, माझं लग्न ठरत होतो, माझ्या बापाकडे पैसे नव्हते काका, तुम्ही मध्यस्थी केली हो काका, तुम्ही माझ्या लग्नाचाही खर्च उचलला हो काका. काका छातीवर हात ठेवून सांगते काका, त्या देव तुमची वाट पाहत असेल, तुम्हाला स्वर्गातच जागा मिळेल काका. जा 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 काका. आपल्यासाठी कोणीतरी असं म्हणावं बाबा, हा नरदेह परत परत नाही बाबा. किती दिवस कोणाशी भांडायचं? माझं कीर्तन हे समाज प्रबोधनपर असतं, लक्ष देऊन ऐका. किती दिवस कोणाची भांडायचं, किती दिवस कुणावर जळायचं, किती दिवस कुणावर हसायचं, किती दिवस कुणाची निंदा करायची? याच्यासाठी हा नरदेह नाही मिळाला बाबांना. वरती गेल्यावर प्रत्येक गोष्टीचा हिशोब आपल्याला द्यावा लागतो बाबांना. आणि मग त्यावेळेला काय उत्तर देता होशील तू? बरं, आपल्याच माणसाशी भांडणं, भावा भावाची भांडणं, पती पत्नीशी भांडणं, का आपल्या माणसाशी भांडायचं बाबा? हा नरदेह भांडायसाठी नाही मिळाला.
बोला पुंडलिक वरदा हरी विठ्ठल, पंढरीनाथ भगवान, माऊली ज्ञानेश्वर महाराज, तुकाराम महाराज,
विठाला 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 विठाला. काच आपल्याच माणसाशी भांडायचं? आपल्या माणसाशी भांडत जाऊ नका बाबांनो. भावानी भावाचं वैर, भांडा भांडावरून भांडणं. जमिनीला किंमत आली बाबांनो, गुंठा गुंठा करून आज पैसा आला प्रत्येकाच्या खिशात. पण एक गोष्ट लक्षात ठेवा, एक प्लेट मातीचा वास सुंगायला उद्या रक्त येईल डोळ्यात, उद्या रक्त येईल डोळ्यात.
का आपल्याच माणसाशी भांडायचं? आपल्या माणसाशी भांडलं ना त्याचा त्रास खूप होत असतो बाबांनो. ऐका लक्ष देऊन. एका बाजारामध्ये समोरासमोर दुकानं होती, ऐकताय ना? लोहाराचं दुकान आहे एका बाजूला आणि सोनाराचं दुकान आहे समोरच्या बाजूला. ऐका ना, ऐका ना, ऐका ना. एकीकडे सोनार सोन्याला ठोकतोय, दुसरीकडे लोहार लोखंडाला ठोकतोय. जोर जोरात तो लोहार त्या लोखंडाला ठोकत होता. ठोकत असताना ऐका ना बाबांनो, एक लोखंडाचा तुकडा तापलेला उडाला आणि तो नेमका सोनाराच्या दुकानामध्ये जाऊन पडला. आणि ज्यावेळी दुपारची वेळ होती, सोनारही जेवायला गेला, लोहारही जेवायला गेला. त्यावेळी तो पडलेला तुकडा रडत होता. त्यावेळी सोन्याने त्या लोखंडाच्या तुकड्याला विचारलं, काय रे बाबा, एक गोष्ट विचारली तर तुला राग नाही येणार? नाही. त्यावेळी सोन्याने सांगितलं, ए लोखंडा, मलाही माझा मालक मारतो, तुलाही तुझा मालक मारतो, पण मी तुझ्यासारखा आवाज नाही रे करत, तू मात्र मोठमोठ्याने आवाज करतोस, कशासाठी एवढा आवाज करतोस रे? त्यावेळी लोखंड सांगतोय, ऐक बाबा, मी एवढा आवाज कशासाठी करतोय, कारण माझं दुःख मोठं आहे. म्हणजे ए सोन्या ऐक ना बाबा, तुलाही तुझा मालक मारतो, मलाही माझा मालक मारतो. तुला ज्याने तुझा मालक मारतो ना ते लोखंड आहे आणि तू सोनं आहेस. याचाच अर्थ तुला मारणार दुसरं कोणतरी आहे रे, पण माझी गोष्ट वेगळी आहे रे. माझा मालक ज्या हातोड्याने मला मारतो ना तो हातोडा लोखंडाचा आहे. याचाच अर्थ मला मारणारे माझेच आहे, जवळचे, मी लोखंडाचे, मला मारणार सुद्धा लोखंडाचे. अरे ज्यावेळी जवळचीच माणसं त्रास देतात ना त्यावेळी लय मोठं दुःख होतं, म्हणून मी एवढा मोठा आवाज करतो. आपल्या माणसाने दिलेला त्रास मोठा असतो बाबांनो. ज्या घरामध्ये दोन भावांचा आणि दोन जावांचा खळखळून हसण्याचा आवाज येतो ना त्या घरात सुख कायमचं नांदतं, त्या घरात सुख कायमचं नांदतं. आणि म्हणून आपल्या भावाशी कधी वैर करत जाऊ नका, बायकोने आपल्या पतीशी कधी भांडत जाऊ नका. शेवटी म्हातारवयात पतीच कामाला येतो, पतीनी लक्षात ठेवावं पत्नीच कामाला येते. कारण सून येते, मुलाला ताब्यात घेते, जावई येईल, मुलीला घेऊन जाईल. शेवटी पती पत्नीशिवाय कोणी नसतं बाबांनो. आणि म्हणून नका भांडणं करत जाव. आज कलियुग आहे बाबांनो, घटस्फोटाचे प्रकरण, सगळे प्रकरण, हानमार, खून या कलियुगामध्ये घडत आहे बाबांनो. पण एक सांगेल तुम्हाला, त्या बायकोने तुमच्यासाठी घरदार सोडून सर्वस्वाचा त्याग करून तुमच्यासाठी ती आलेली असते बाबांनो. ऐका ना बाबांनो, अरे पायाची बोटं तिची असतात, जोडवी मात्र आपल्या पतीच्या नावाचे असतात. अरे पाय तिचे असतात पण पैजण मात्र तिच्या पतीच्या नावाचे असतात. अरे हात तिचे असतात पण हाताचा चुडा मात्र आपल्या पतीच्या नावाचा असतो. अरे गळा तिचा असतो पण गळ्यात मंगळसूत्र मात्र आपल्या पतीच्या नावाचं असतं. अरे कपाळ तिचं असतं पण कपाळावर कुंकू मात्र आपल्या पतीच्या नावाचं असतं. सर्व त्याग असतो तिचा, रक्त तिचं, मांस तिचं, तरी पण झालेल्या मुलाला नाव मात्र पतीचंच असतं, आपल्या नवऱ्याचंच असतं. कधी ती हक्क दाखवत नाही अशी पत्नी असते. का आपल्या माणसाशी भांडायचं याच्यासाठी मी सांगतोय. विठाला विठाला
विठाला विठाला.